आपला ना दुसरा लाईव्ह चालू झालेला आहे यूट्यूबला. सो मी हा डिस्कनेक्ट करते, तो दुसऱ्या लाईव्हला तुम्ही जॉईन करा सगळ्यांनी. मी ती पण लिंक शेअर करते. ओके, सो दुसरा लाईव्ह चालू झालेला आहे दुसऱ्या <laughs> फोनमध्ये, मी तो शेअर करते लिंक. Thank you मारियाताई, thank you for joining. Actually मला ह्या फोनमध्ये मी शेड्यूल करून ठेवलेला होता लाईव्ह आणि चालू दुसऱ्या फोनमधून झाला, असं झालं. चला पटापट सगळ्यांनी जॉईन करा, फास्टमध्ये दाखवणार आहे. थोडा वेळच आपल्याला लाईव्ह घ्यायचा आज. ठीक, सगळे जॉईन करतील, एक 5 मिनिटात आपण चालू करूया. लिंक शेअर केली आहे ग्रुपला. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे मारियाताई? माझा आवाज प्रॉपर येतोय? आवाज प्रॉपर येतोय का माझा? क्लिअर दिसतंय? ब्लर आहे थोडं. हाय आरतीताई, thank you for joining. Okay, clear आहे ना?
हाय स्वातीताई, हाय मेहदी. चला आपण पण स्टार्ट करूया, नाहीतर त्याच्यातच वेळ जायचा. दोन आहे, पोत आहे, तर त्यातला हा प्रकार आहे, हा नवीन आहे. पहिला जो होता आपल्याकडे त्याच्यामध्ये ह्या ज्या लेयर्स आहेत ना त्या थोड्या जास्त होत्या. ओके, हे आपण छोट्या कॉईनमध्ये आणलेलं आहे. ते जे कॉईन होते ते काय तिकडे पिंक कलर एक बॉक्स आहे तो घेऊन, ते त्यातले जे कॉईन्स होते ते थोडे तिथे नाही बाबू, एकदम त्या साईडला पिंक कलरचा प्लास्टिकचा बॉक्स आहे, खाली खाली सेकंड लाईन मध्ये. हा ठीक आहे. फक्त माझ्याकडे जर का त्यातला पण पीस असेल तर तो पण मी दाखवते. येस आहे. खूप ब्लर आहे, मला नाही दिसत आहे ब्लर. बघा बरं, मस्त असं छोटे छोटे लक्ष्मी कॉईन दिलेले आहेत. हाच प्रॉब्लेम होतो लाईव्हला आपला. आता मी असे छोटे छोटे लक्ष्मी कॉईन दिलेले आहे. मस्त अशी जोंधळ्याची पोत दिलेली आहे. हा नाजूक मध्ये आहे. ह्याच्यामध्ये आपल्याकडे जो होता ना तो ब्रॉडवाला आहे. हा असे मोठे मोठे लक्ष्मी कॉईन दिलेले, 5 लक्ष्मी कॉईन आहेत त्याच्यामध्ये. हा जो पीस आहे हा आपला 350 वाला होता, हे 350 वाला आहे. ओके, आणि हा जो आता आपण त्यातला छोटा थोडासा नाजूक मध्ये असा प्रकार आणलेला आहे. नाजूक मध्ये आहे हा थोडासा, छान असे स्टोन दिलेले आहेत. ह्याची प्राइस असणार आहे फक्त 250 रुपये, 250. श्री स्वामी समर्थ मृणाल ताई, हाय सुनीता ताई, हाय मयुरी ताई. प्राइस असणार आहे 250, 250. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचं. सुंदर पीस आहे, फिनिशिंग सुपर्ब आहे याचं, छान असं फिनिशिंग येणार आहे. पोत बघू शकता तुम्ही, फारच छान अशी पोत आहे याची. छान असे लक्ष्मी कॉईन दिलेले आहेत. ओके, प्राइस असणार आहे जस्ट 250, 250 रुपये. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा. 250 रुपये.
फार सुंदर आहे, थोडंसं नाजूक आहे, म्हणजे कम्पेअर टू this one. हा जो 350चा जो पीस आहे त्याच्या कम्पॅरिझनमध्ये हा थोडा नाजूकमध्ये आहे, अदरवाईज खूप छान. की 350 सुंदर आहे. वेअर केल्यावरती तुम्ही पूर्ण नेकलाईनला सुद्धा घेऊ शकता किंवा असं सुद्धा वेअर करू शकता. 250. आणि हा ते पण जोंधळ्याच्या पोतीमध्ये नाजूक असं लॉकेट दिलेलं आहे, हे पिंक कलरचं छान असं नाजूकमध्ये लॉकेट दिलेलं आहे. ठुशीसारखं तुम्ही वेअर करू शकता किंवा थोडंसं खाली सुद्धा वेअर करू शकता. एवढं सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा अगदीच तुम्हाला पाहिजे की तुम्हाला नेक कव्हर करायचं आहे याच्यामध्ये तर तुम्ही असं सुद्धा कव्हर करू शकता. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. ह्याची प्राइस असणार आहे जस्ट 200 रुपये, 200 रुपीज. खूप सुंदर आहे, फिनिशिंग सुपर्ब आहे, फिनिशिंगची अजिबात काळजी करू नका, खूप छान असं फिनिशिंग येणार आहे. प्राइस is just 200, 200 रुपये. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा. प्राइस is 200, 200 रुपये. नेक्स्ट जे आहे ते ठुशी आणि मंगळसूत्र असं तुम्ही दोन्ही प्रकारे वेअर करू शकता. लाईक हार्ट द्यायचं आहे, शेअरिंग करायचं आहे, भरपूर शेअर करायचं आहे. हे ब्लॅक कलरचे क्रिस्टल्स दिलेले आहेत, मध्ये असा मायक्रोचा बॉल दिलेला आहे. ह्याची पण प्राइस असणार आहे 200, 200 रुपये. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. प्राइस असणार आहे 200, 200 रुपये. छान असा मायक्रोचा बॉल दिलेला आहे ह्याच्यामध्ये आणि हे पूर्ण क्रिस्टल आणि आपले मायक्रोचे बीड्स असा पूर्ण येणार. खूप सुंदर पीस आहे, खूप छान लुक येत आहे. प्राइस असणार आहे जस्ट 200, 200 रुपये.
त्यानंतर हे सास पॅन्डेंटमध्ये आहे. सास पॅन्डेंटमध्ये ह्याच्यामध्ये पण आपल्याला 3, 3, 6 पदर दिलेले आहेत. 6 पदर दिलेले आहेत. छान असं सासचं पॅन्डेंट दिलेलं आहे. मायक्रोमध्येच जाणार आहे. प्राइस असणार आहे 350, 350 रुपये. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचं. 350, 350 रुपये. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचं. लाईव्ह शेअर करायचं आपला तुम्ही सर्वांनी. प्राईस स्टेटसला ठेवला आहे. Thank you वीणाताई, thank you so much. Okay, price असणार आहे 350 रुपये, 350. ओके, इथे ना खरबुजा मणी जे असतात ना तसे मणी दिलेले आहेत साईडला. सासचं पॅन्डेंट, जोंधळ्याची पोत, एकदम ट्रेडिशनल लुक. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करा. 350, 350 रुपये. त्यानंतर हे मंगळसूत्र बघून घ्या, मल्टी कलरमध्ये जाते, सुंदर आहे, रेग्युलर यूजसाठी छान आहे. ओके, रेग्युलर यूजसाठी छान आहे. छान असे क्यूट असे इयरिंग्स येणार आहेत त्याच्याबरोबर. आणि या मंगळसूत्राची किंमत असणार आहे फक्त आणि फक्त 100 रुपये, 100 रुपीज. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा. सुंदर पीस आहे, जस्ट 100 रुपीज. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा. छान असे ना हे फ्लावर्स दिलेले आहेत, यामध्ये फ्लावर्स दिलेले आहेत. फिनिशिंग पण छान आहे. अकॉर्डिंग टू प्राइस खूप सुंदर पीस आहे. जस्ट 100 रुपीज, 100 रुपये. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा. थोडंसं फास्टमध्ये दाखवते, सो जास्त आर्टिकल्स कव्हर करता येतील. आपले लाईव्ह जास्त झाले नाही तरी मी रेग्युलर रील्स आणि shorts यूट्यूब, फेसबुक, इन्स्टाला पोस्ट करते, तर तुम्ही तिकडनं सुद्धा बघून बुकिंग करू शकता. कारण जर का लाईव्ह मला घ्यायला जमत नाही आहे रेग्युलर, तर तुम्ही तिकडनं पण आपलं कलेक्शन बघू शकता. डेलीचे आपले 3 ते 4 रील्स रेग्युलर यूट्यूबला, इन्स्टाला आणि फेसबुकला post. Okay, so short shorts video बनवून मी पोस्ट करत राहीन. त्याच्यानंतर पुढचा पीस बघून घ्या. सुंदर अशा वाट्या दिलेल्या आहेत या, हे छान अशा वाट्या दिलेल्या आहेत. 18 इंचाची लेंथ येणार आहे, 18 इंचेसमध्ये येणार आहे. किंमत असणार आहे याची जस्ट 80 रुपीज, 80 रुपये. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचं. सुंदर आहेत, रेग्युलर यूजसाठी, ऑफिससाठी खूप छान पीसेस आहेत. अनुजा ते ठेवते तुमच्यासाठी. ह्याची प्राइस असणार आहे 80 रुपीज, 80 रुपये. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे.
नेक्स्ट बघून घेऊया आपण. हा एक सुंदर चंद्रकोर मधला पीस आहे गोल्डन मध्ये. मस्त असं चंद्रकोर पॅन्डेंट आहे. त्याला आपण आपली जी मोहनमाळ जशी असते तशी दोन लाईन मधली ही सर आहे. मंगळसूत्र स्वातीताई 18 इंच, 18 इंचेस मधलं होतं. मंगळसूत्र 18 इंचामध्ये. सुंदर असं पॅन्डेंट दिलेलं आहे. तेवढे छान असे चंद्रकोर मधलेच इयरिंग्स आहेत. तेवढे छान असे इयरिंग्स दिलेले आहेत याच्याबरोबर. आता ह्याची उंची जी आहे ती ऍडजस्ट करू शकता तुम्ही. 30 इंच ही लेंथ जाते अराउंड 24 पेक्षा थोडीशी जास्त आहे, 26 इंच वगैरे हाईट आहे ही. हे 26 ते 28 इंचापर्यंत जाणार आहे. अजून पण तुम्हाला खाली घ्यायचं असेल घेऊ शकता. 30 इंचापर्यंत मॅक्झिमम जाईल, मॅक्झिमम 30 इंचेस पर्यंत जाईल. फार सुंदर पीस आहे, अजिबात मिस करू नका. फार सुंदर पीस आहे हा. बॅकनी पण दाखवते मी. फिनिशिंग खूप छान आहे. चंद्रकोर पॅन्डंटचं जे फिनिशिंग दिलेलं आहे ते खूप सुंदर आहे. पॅन्डंट तुम्ही बघून घ्या, खूप छान असं फिनिशिंग दिलेलं आहे. तेवढे छान असे इयरिंग्स आहेत. पूर्ण हे गोल्डन मध्ये बीड्स जाणार आहेत आणि त्याला आपण ही सर जोडलेली आहे, हे त्याला गोंडा दिलेला आहे. प्राइस असणार आहे या पीसची जस्ट 300 रुपये. प्राइस असणार आहे 300 रुपये, 300. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचं. पुढचा पीस बघूया आपण. हो, विथ इयरिंग येणार आहे माझ्या, विथ इयरिंग.
त्यानंतर ही साऊथ पॅटर्न मधली चेन, त्याची प्राइस असणार आहे 350, 350 रुपये, 350 रुपये. पूर्ण गोल्डन मध्ये आहे. इथे एडी स्टोन दिलेले आहेत, पूर्ण एडी स्टोनचं काम केलेलं आहे. स्टोन्सची शाईन बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असं स्टोन वर्क केलेलं आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. प्राइस असणार आहे याची 350. तर ह्याची लेंथ तुम्ही डायरेक्ट वेअर करू शकता. अदरवाईज ह्याला ना चेन सुद्धा दिले, हुक सुद्धा दिलेला आहे, असं हुक सुद्धा दिलेला आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचं. 350, 350 रुपये. स्मॉल वाटी पेंडेंट आहे. Nice, very beautiful. Thank you, thank you so much. चला लाईक हार्ट्स द्या, शेअरिंग करा लाईव्हला, लाईव्ह आपला शेअर करा थोडा थोडा.
नेक्स्ट पीस बघून घेऊया. हे ना पोवळामध्ये आपण बनवलेलं आहे. पोवळा वाटी दिलेली आहे. 30 इंचाची चेन आहे. मस्त असं पोवळ्याची वाटी दिलेली आहे. ओके, आणि ही 30 इंचेसची चेन आहे. मायक्रोमध्ये जाते चेन सुद्धा. हे 30 इंचेसमध्ये. बरं, ह्याला तुम्हाला जर का काय मणीमध्ये पाहिजे असेल ना तर तसं सुद्धा मिळून जाईल. खूप सुंदर लुक येतं, नाजूकमध्ये रिसेंटमध्ये जाणार आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचं. जस्ट 180, 180. मस्त असं पॅन्डंट दिलेलं आहे. ओके, आणि ही चेन 180, 180 रुपये. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करा. सिद्धी कलेक्शन, हाय सिद्धिताई, हाय अंजलीताई, thank you so much. चला पटापट लाईक करा, शेअरिंग. त्याच्या पुढे आहे ते नवीन मंगळसूत्र बनवलेले आहे. नवीन ट्रेंडिंग मध्ये पॅटर्न आहे हा मंगळसूत्राचा. छान अशा वाट्या दिलेल्या आहेत. मंगळसूत्राची सर तुम्ही बघू शकता, फार सुरेख अशी सर दिलेली आहे. 36 ते 38 इंचामध्ये जाणार आहे मंगळसूत्र. 36 to 38 इंचेसमध्ये जाणार आहे. फार सुंदर पीस आहे. हे 36 ते 38 इंचाची लेंथ जाणार आहे. वाट्या आहेत, या वाट्यांबरोबर इयरिंग सुद्धा येतील तुम्हाला. असे इयरिंग्स होऊन जातील. मंगळसूत्राची प्राइस राहणार आहे 600, 600 रुपये. सुंदर पीस आहे. 4 लाईनचा सर दिलेली आहे. प्राइस केलं, फोनचं चालू करून वायफाय बंद करून बघितलं, वायफाय बंद करून फोनचं चालू करून बघितलं, तरी पण असंच होतं. हा, मध्ये जातं एखाद मिनिटासाठी आणि मग परत. पुढचा जो पीस आहे तो बघून घ्या.
सुंदर असं पॅन्डंट जोडलेलं आहे त्याला. ह्याची प्राइस असणार आहे 550. 550. आपण 36 इंचामध्ये जाणार, 36 इंचेसमध्ये जाणार. 550. स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअप करायचं. 550.